मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील नांदगव्हाण धरण तुडुंब भरून वाहू लागले आहे. सांडव्यावरून धबधब्यासारखे कोसळणाऱ्या पाण्याचा नजारा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
यवतमाळ जिल्ह्यात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून दमदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे दिग्रस तालुक्यातील नांदगव्हाण धरण पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहे. धरणाच्या सांडव्यावरून धोधो कोसळणाऱ्या पाण्याचा गडगडाट दूरवर घुमत आहे. निसर्गाच्या या देखण्या गजरात परिसरातील सौंदर्य खुलून दिसत आहे. पाण्याच्या खळखळत्या प्रवाहात मासोळ्यांची वर्दळ वाढली असून मच्छीमार जाळी व कांडे घेऊन मोठ्या संख्येने येथे दाखल झाले आहेत. दरम्यान हा नयनरम्य नजारा अनुभवण्यासाठी निसर्गप्रेमींसह दिग्रसकरांनी धरणाकडे मोठ्या संख्येने धाव घेतली आहे. जणू पावसाळी सौंदर्याचा हा जलोत्सव डोळ्यात साठवण्यासाठीच लोकांची ही धावपळ सुरू आहे.
नांदगव्हाण धरणाचा हा पावसाळी जलोत्सव दिग्रसकरांसाठी आणि पर्यटकांसाठी आकर्षण ठरला आहे. मात्र पावसाचा जोर लक्षात घेता नागरिकांनी सुरक्षिततेची काळजी घेणे आवश्यक आहे.